ज्याप्रमाणे गोव्यातील निसर्गाचे मनोहर रूप राज्याला समृद्ध करते, अगदी त्याचप्रमाणे गुरु मनाला समृद्ध करून आपल्यातील सात्विकता वृद्धिंगत करून नराचा नारायण होण्यासाठी प्रयास करतात. गुरूंनी सांगितलेल्या सेवा, त्याचप्रकारे गुरूंनी दिलेले बोध हे प्रत्येकाने आपल्या आचरणामध्ये आणून मनोभावे सेवा करून आपल्यामध्ये सात्विकता कशी वाढेल त्यासाठी प्रयत्न करावे. भक्तीचे, गुरुसेवेचे महत्त्व व गुरुप्रचिती ऐकण्यात गोयकरी रमून गेले होते. मडगावकरांना अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगलमय असा गुरुदर्शनाचा योग लाभला होता गोव्यातील मडगाव या ठिकाणी. गोव्याच्या दक्षिण भागात वसलेले एक ऐतिहासिक शहर म्हणजे मडगाव. गोव्याच्या सर्वात जुन्या आणि प्रमुख शहरांपैकी एक. मडगावकरांच्या प्रार्थनेला आणि प्रयत्नांना यश लाभले आणि गुरुपूजनाचे सौभाग्य त्यांच्या पदरी पडले. औचित्य होते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या सिद्ध पादुका दर्शन सोहळ्याचे. सुमारे तीन हजार भाविक परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या पादुका दर्शनासाठी उपस्थित होते. सोहळ्याचा मुख्य दिवस उजाडला. यजमानांच्या घरून सकाळी मोठ्या धूमधडाक्यात निघालेली भव्य मिरवणूक शेकडो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाली. मिरवणुकीत श्रींची प्रतिमा व श्रींच्या पादुका सुंदर फुलांनी सुशोभित केलेल्या रथामधून मुख्य सोहळ्याच्या ठिकाणी आणण्यात आल्या. त्यावेळी सुवासिनींनी भक्तिभावाने त्यांचे औक्षण केले. नंतर ऊर्जात्मक जयघोषाच्या साथीने परमपूज्य जगद्गुरु श्रींची प्रतिमा व श्रींच्या पादुका संतपीठावर विराजित करण्यात आल्या. त्यानंतर संस्थानाच्या वेदसंपन्न पुरोहिताद्वारे परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. यावेळी सुमारे एकशे चौऱ्याऐंशी भाविकांनी नित्य साधनेतील परमपूज्य स्वामीजींच्या चैतन्यमय पादुकांचे पूजन संपन्न केले.
परमात्म्याच्या स्वरूपाचे गुणानुवर्णन करता येत नाही, ते फक्त अनुभवता येते. मात्र ते अनुभवण्यासाठी सद्गुरूंच्या सहवासाची नितांत गरज असते. तोच पवित्र सहवास आज गोवावासियांना लाभला होता. माय बाळा भेटी सुखाची आवडी, तैसी मज गोडी देई देवा. या दिव्य सोहळ्याच्या निमित्ताने जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थानाच्या वतीने दुर्बल घटक पुनर्वसन योजनेअंतर्गत नऊ गरीब व गरजू महिलांना घरघंटी मशीनचे मोफत वितरण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत साहेब, मडगावचे आमदार दिगंबर कामत, वास्कोचे आमदार श्री दाजी उर्फ कृष्णा साळकर आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. यानंतर संस्थानाच्या जगद्गुरू नरेंद्र महाराज प्रवचनकार योगिता विकास सोनावणेताई यांनी प्रवचनाची सुश्राव्य अशी सेवा केली. प्रवचनानंतर सर्व उपस्थित भाविक भक्त शिस्तबद्ध पद्धतीने मनाला पूर्ण समर्पित करून परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या निर्गुण चरणी नतमस्तक झाले. एक्क्याण्णव भाविकांनी श्रद्धापूर्वक उपासक दीक्षा घेऊन स्वस्वरूपाची ओळख करून घेण्यासाठी adhyatmik वाटचालीच्या दिशेने आपले पहिले पाऊल टाकले. मग तिन्ही सांज झाली. घ्यावा निरोप म्हणतो देवा आता, धन्य झालो चरणी तुझे नाथा, म्हणत जड अंतकरणाने उपस्थित भाविकांनी श्रींच्या पादुकावर पुष्पवृष्टी करत परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांना निरोप दिला. अशा प्रकारे सांगता आरतीने या अद्भुत सोहळ्याची सांगता झाली. श्री गुरुदेव.